महाशिवरात्रीनिमित्त वडूज तालुका खटाव येथे काशी विश्वेश्वर महादेव मंदिरामध्ये रुद्रपठण व महाआरतीचे आयोजन करण्यात आले. तर दिवसभर शिवभक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्या. प्रसाद म्हणून खिचडी व दूध देण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थित केली. तर 27 रोजी दुपारी 1 वाजल्यापासून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती ट्रस्टने दिली आहे. कातरखटाव तालुका खटाव गावचे प्रमुख व ग्रामदैवत श्री कात्रेश्वराच्या आज यात्रेचा प्रमुख दिवस असून आज रथोत्सवाचा दिवस आहे. यानिमित्त सकाळी 11:30 वाजता रथाचे पूजन होईल. त्यानिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे कातरखटाव गावचे प्रथम नागरिक सरपंच तसेच पोलीस पाटील श्री घनश्याम पोरे तसेच अनिकेत पोरे व हरिभक्त पारायण जयकुमार काळे, त्याचप्रमाणे पत्रकार जे. के. काळे, हरिभक्त पारायण जयकुमार काळे तसेच कातरखटाव आशा सेविका योगिता काळे यांच्याकडून भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. जनकल्याण न्यूजसाठी संपादक प्रतिनिधी श्री जे. के. काळे, कातरखटाव, तालुका खटाव.